नमस्कार मित्रांनो, आज आपण 79 स्वातंत्र्य दिनानिमित्त भेटत आहोत आणि हा उत्सव आपण साजरा करत आहोत. तर तुम्हा सर्वांचं स्वागत या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, कार्यालयातून स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम संपवून माझी पावलं निघाली ती थेट आपल्या अंबरनाथ स्टेशनकडे. आणि मग काय, आपलं वेध लागले होते ते शिवमंदिर गाठायचं, म्हणून तिथून रिक्षा पकडली स्टेशनवरून. तर प्रत्येकी शेअरिंगमध्ये 20 रुपये हे रिक्षा स्टँडमधून आपण रिक्षा पकडली आणि थेट पोचलो ते आपण शिवमंदिर येथे. तर वाटेत बघितले की भरपूर ठिकाणी जे आहे स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम उत्सवात साजरा केला जात होता आणि हे क्षण आपण टिपलेले आहेत. तर चला मग जाऊया अंबरनाथ येथील प्राचीनकालीन शिवमंदिर येथे. तर मित्रांनो, ठाणे जिल्ह्यात अनेक प्राचीन मंदिरे आढळतात. यातील काही मंदिरे पहिल्या शतकात बांधण्यात आल्याचे पुरावे सापडलेले आहेत. हे मंदिर महादेव शिवशंकराला समर्पित असून ते ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथमध्ये आहे. तर अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिराचे ऐतिहासिक महत्त्व, प्राधान्यता आणि वैशिष्ट्यांविषयी आपण जाणून घेऊया. चला तर मग जाऊया शिवमंदिरात. याच मंदिराच्या अगदी शेजारी पाण्याचा ओढा आहे. या ओढ्याला वालधुनी नदीचा ओढा असे म्हटले जाते. या ठिकाणाचे मूळ नाव आम्रनाथ असे होते, ज्याचा अपभ्रंश होऊन ते अंबरनाथ येथे झाले.
गुड मॉर्निंग, मी रुपेश केरकर तुमचं स्वागत करतो देवगडचा आरमारी या चॅनलवरती. आणि आज डबल धमाका आहे. आज 15 ऑगस्ट 2025 रोजी आपण आलेलो आहोत अंबरनाथ येथे. आणि माझ्या मागे बघते ते अंबरनाथचं प्राचीनकालीन शिवमंदिर जे आहे, तर आपण त्याला आज भेट देणार आहोत. तर बघूया हे कसं आहे. आणि 1060मध्ये हे मंदिर बांधलं गेलं होतं. आणि काहींचा असा पण इतिहास आहे की हे पांडवकालीन मंदिर आहे. तर आपण श्रावणामध्ये आज आलेलो आहोत. तर इथे थोडीफार गर्दी आहेच. तर बघूया कसं आहे मंदिर हे. चला, तर आपण श्रावणामध्ये आलेलो आहोत इथे अंबरनाथ मंदिर, शिवमंदिर, प्राचीन शिवमंदिर आहे.
तर अंबरनाथ शहराचे भूषण आणि लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या प्राचीन शिवमंदिर म्हणजे स्थापत्यकलेचा एक अद्भुत आणि अप्रतिम नमुना असल्याचे सांगितले जाते. शिलाहार राजघराण्यातील मामवानी राजाच्या काळात इसवी सन 1060मध्ये हे मंदिर पूर्ण झाल्याचा उल्लेख मंदिरावरील शिलालेखावर आढळतो. तसेच सांस्कृतिक वारसा म्हणून जगभरातील ज्या 218 कलासंपन्न वास्तू युनेस्कोने जाहीर केल्या त्यामध्ये महाराष्ट्रातील अंबरनाथच्या या प्राचीन शिवमंदिराचा समावेश आहे. उत्तर कोकणावर राज्य करणाऱ्या शिलाहार घराण्यातील छित्तराज याने 1022 ते 35 या काळात हे शिवालय उभारण्यास प्रारंभ केला आणि इसवी सन 1060-61मध्ये छित्तराजाच्या धाकट्या भावाच्या मामवानी राजाच्या या काळात या मंदिराचे बांधकाम पूर्ण झाले. तर मित्रांनो, अंबरनाथचे प्राचीन शिवमंदिर शिल्पजडित आहे. तसेच अंतराल, सभामंडप, मंडपातील स्तंभ यावर विविध देवतांची शिल्पे साकारलेली आहेत. या मंदिरावर मध्य प्रदेश, गुजरात आणि कर्नाटकच्या शैलींचा प्रभाव पडला आहे असे सांगितले जाते. हे शिवमंदिर हेमाडपंथी असल्याचे सांगितले जाते. मात्र काही अभ्यासकांच्या मते अंबरनाथचे शिवमंदिर भूमिज म्हणजे जमिनीवर दगडावर दगड रचून तयार केलेली वास्तू आहे. देशातील 12 ज्योतिर्लिंगा इतकेच हे मंदिर जुने आहे. या मंदिराभोवतालची भिंत आणि समोरचा नंदी मंडप कालागोहात नष्ट झाले असले तरी मूळ मंदिर मात्र अजून टिकून आहे. तुम्ही बघताय त्याप्रमाणे मंदिराचे दोन भागात आहे, गाभारा आणि सभामंडप. गाभारा हे सभामंडपापेक्षा थोडे खोलगट जागी आहे. गाभाऱ्याच्या दरवाजावर गणेशपट्टीवर शिव, सिंह आणि हत्ती यांच्या सुरेख आकृती कोरलेल्या आहेत. या मंदिरावर गरुडासन, विष्णू मंदिराची निर्मिती करणारा स्थापती कपालधारी शिव, विवाहापूर्वीची पार्वती, शिवपार्वती विवाह सोहळा, चंडिका, पार्वती चामुंडा, नटराज, कालीमाता, महिषासूर मर्दिनी, गणेश नृत्यमूर्ती, नरसिंह अवताराची मूर्ती आणि गजासूर वधाची शिवमूर्ती अत्यंत कुशलतेने कोरलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता आणि या मंदिराच्या प्रेमात पडू शकता. आणि असंच काहीसं माझ्याबरोबर पण झालेलं आहे. जसं तुम्ही बघत आहात, सभामंडप सर्व बाजूनी बंद आहे. मंडपाच्या मध्यभागी चार खांबावर आधारलेले एक घुमटाकृती छत आहे. या छताच्या मध्यभागी झुंबर आहे. या घुमटाची रचना पाण्यात दगड फेकला की अनेक वलय उठावीत तशी एकामागोमाग एक अशी अनेक वर्तुळे कोरलेली आहेत. मंडपाच्या खांबावर अत्यंत कोरीव अशा मूर्ती आहेत. या भिंतीवर एकूण 70 अशा प्रतिमा कोरलेल्या आहेत. शंकर पार्वतीची विविध मुद्रांमधील या मूर्ती अत्यंत कोरीव आहेत. या मंदिराचा परिसर अतिशय मनमोहक आहे आणि आनंदमयी वातावरण आहे. या मंदिराजवळ एक गुहा आहे, ती थेट पंचवटी येथे जात असल्याचे सांगितले जाते.
केवळ मुंबई महाराष्ट्रातील नाही तर देश आणि परदेशातील पर्यटकांमध्ये हे शिवमंदिर फार लोकप्रिय आहे. म्हणून इथे सगळे दिवस गर्दी असते आणि आता या श्रावण महिन्यात देखील दर दिवशी गर्दी असल्याचे दिसून येते आपल्याला.
तर मित्रांनो, आपलं दर्शन इथे झालेलं आहे आणि इथे बघू शकता इथे आपलं हे मंदिर, इथे पाठीमागे जे आहे अन्नछत्र आहे आणि आपल्याला जर 1 वाजता ते चालू होतं, जर तुम्ही महाप्रसादाचा इथे लाभ घेऊ शकता. तर आपलं दर्शन झालं आणि इथे बऱ्यापैकी पावसाची सुरुवात झाली आहे बघा, रिमझिम वरती आभाळ बघू शकता तुम्ही. आज पाऊस आहे.
मित्रांनो, युनेस्कोने दखल घेतलेले हे प्राचीन शिवमंदिर पांडवकालीन असल्याचे सांगितले जाते. अज्ञातवासात असताना पांडव या भागात काही काळ वास्तव्यास होते. त्याचवेळी त्यांनी शिवमंदिर उभारणीचे कार्य सुरू केले आणि कौरव मात्र पाठलाग करत असल्याचे समजताच पांडव हा भाग सोडून निघून गेले. त्यामुळे मंदिराचे काम अर्धवट राहिल्याची अशी लोकमान्यता प्रचलित असल्याचे म्हटले जाते, पण याला काही आधार असल्याचे दिसून येत नाही.
महाशिवरात्री तसेच श्रावणातील प्रत्येक सोमवारी या मंदिरात विशेष धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन होत असते. त्यातला ह्या वेळेला ही खास सजावट केलेली आपण बघत आहोत की इथे एक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केलेले होते. तसेच हजारो शिवभक्त या दिवसांमध्ये मंदिरासाठी दर्शनासाठी येत असतात. तर मित्रांनो, हे पांडवकालीन प्राचीन शिवमंदिर तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंटमध्ये अवश्य सांगा. आणि तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज की जय.